STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. कवठेमहांकाळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिन आज दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीस कवठेमहांकाळ बसस्थानक कर्मचारी व महार रेजिमेंटच्या माजी सैनिकांनी मिळून श्रद्धांजली वाहिली. या कार्यक्रमात महार रेजिमेंट व मराठा रेजिमेंट सर्व जांबाज माजी सैनिक व कवठेमहांकाळ बस स्थानकाचे कर्मचारी यांनी छत्रपती शिवाजी महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस फुले वाहून सलामी देऊन व बुद्धवंदना घेऊन श्रद्धांजली वाहिली. या कार्यक्रमासाठी ऑर्डिनरी सुभेदार मेजर गणपती पाखरे, अध्यक्ष यश सिद्धी, आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन महाराष्ट्र राज्य, मराठा रेजिमेंटचे हवालदार आनंदराव शिंदे, महार रेजिमेंटचे हवालदार प्रल्हाद बनसोडे, हवालदार जगन्नाथ करफे हे उपस्थित होते. या कार्यक्रमात आगार प्रमुख माननीय अमर निकम, ऑर्डिनरी सुभेदार मेजर गणपती पाखरे, प्राध्यापक निशिकांत वाघमारे यांचे भाषण झाले. B T Chandan Shive, Sachin Waghmare, Ashwini Dhere, Mane madam, Pardeshi madam, Jagtap madam, Shashi Kamble व कवठेमहांकाळ बसस्थानक सर्व कर्मचारी वर्ग उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी बसस्थानकातील कर्मचारी सागर लोंढे, सचिन ढेरे, सत्यवान लाटवडे व प्रमोद सोरटे यांनी आगार प्रमुख अमर निकम यांच्या मार्गदर्शनात कार्यक्रमाचे नियोजन केले. या कार्यक्रमात फोटोग्राफर लवेश कुमार बनसोडे उपस्थित होते. स्टार इंडिया न्यूज मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. मुख्य संपादक Prakash Londhe, Star India News Marathi.
सर्वप्रथम आज या ठिकाणी उपस्थित सर्वांना नमस्कार. आज आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत ते आपल्या स्वतंत्र भारताचे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा वर महापरिनिर्वाण दिन आपण या ठिकाणी आज हा स्मृती दिन या ठिकाणी साजरा करतोय. अगदी थोडक्या भाषेत अगदी बोलायचं झालं तर एक काव्य आहे. काव्य छोटं असलं तरी त्याचा मतितार्थ हा फार मोठा आहे. आणि ते काव्य असं आहे की न भाला न फरशी न घाव पाहिजे, न भाला न फरशी न घाव पाहिजे, तुझ्या रक्तातला भीमराव पाहिजे, तुझ्या रक्तातला भीमराव पाहिजे. तर या वाक्याचा मतितार्थ इतका मोठा आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान निर्माण केलं ते संविधान निर्माण करण्यापूर्वी आपला जो स्वतंत्र भारत झाला त्या स्वतंत्र भारताची सन इसवी सन एकूण जवळपास एकोणीसशे अकरा सालापासूनची बाराशे बाराशे वर्षाचा पूर्वीचा इतिहास स्वतंत्र भारताचा त्याने अनुभवला होता. आणि या जगातील जितकी राष्ट्र आहेत त्या सर्व राष्ट्रांना भेट देऊन त्या ठिकाणी कोणकोणत्या चांगल्या संकल्पना आहेत त्या संकल्पना ते स्वतः अनुभवून आलेले होते. त्या अनुषंगानं भारताच्या बाबतीत विचार करायचं झालं तर या ठिकाणी जगात कुठेही आढळणार नाही इतकी विविधता, इतकी भौगोलिक विविधता, इतक्या जाती धर्माचे लोक, प्रांत, सुभे, प्रत्येकाची मानसिकता, या सर्वाच्या आधारे त्यांनी जे संविधान निर्माण केलं त्या संविधानाचा अगदी छोटा मूळ हेतू असा होता की कुठलेही राज्य असो, छोटं ज्यावेळी जे राज्य निर्माण झालेली होती त्या प्रत्येक राज्याची एक छोटीशी संहिता असायची आणि त्या संहितेच्या आधारे एक विधान तयार व्हायचं आणि त्या विधानाच्या आधारे त्या छोट्याशा राज्याची संकल्पना चालत होती. तर त्यावेळी डॉक्टर बाबासाहेबांनी असं हेरलं होतं की हे जे राष्ट्र होतं त्या राष्ट्राची हिंदुस्थानची फाळणी झाली आणि दोन भारत पाकिस्तान हे दोन निर्माण झालं. मुळात फाळणी हा विषयच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मान्य नव्हता. तरी देखील नाईलाजाची परिस्थिती असल्यामुळं त्यांचं म्हणणं असं होतं की ज्यांना ज्यांना अपेक्षित आहे कोणत्याही प्रकारची हिंसा न होता की ज्यांना पाकिस्तानात जायचं आहे तो शेवटचा व्यक्ती आणि ज्यांना हिंदुस्थानात परत या भारतात यायचा आहे तो येऊपर्यंत या फाळणीला हे दिला नसला पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचा हिंसाचार त्या ठिकाणी झाला नसला पाहिजे होता. ही भूमिका त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेली होती. मात्र तशा पद्धतीची घटना घडली नाही. मोठ्या प्रमाणात त्यावेळी हिंसाचार झाला. त्यानंतर त्यावेळी यांनी हेरलं होतं की ह्या स्वतंत्र भारताचं स्वातंत्र्य कायमस्वरूपी जर अबाधित राहायचं झालं तर अशा पद्धतीने ह्या राज्याचं विधान निर्माण केलं पाहिजे की ते संविधान जगमान्य झालं पाहिजे होतं. आणि त्या अभ्यासाच्या आधारे त्यांनी अगदी संविधानाचा एक मूळ गाभा हेरला आणि तो मूळ गाभा हा इतकाच होता की व्यक्तीची, या स्वतंत्र भारतातील प्रत्येक व्यक्तीची प्रतिष्ठा आणि स्वतंत्रता ही अबाधित राहण्यासाठी मला काम करायचं आहे. आणि ह्या आधारावर त्यांनी जे संविधान निर्माण केलं, ज्या आधारावर आपण गेली इतकी वर्ष काम करतोय आणि यापुढे आपण त्याच गोष्टी करायचं आहे. त्यामुळे अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर त्यांचे जे ऋण आहेत ते अखंड भारतावर ते कायमस्वरूपी अबाधित आहेत. भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला त्यांनी त्यांचे जे हक्क आहेत ते मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. अगदी कायद्यांमध्ये आपण बघतोय बरेचसे बदल होतात, पण कितीही बदल झाले तरी त्या बदलाच्या पाठीमागे जो बेस होता ते संविधान आहे. त्याच्या आधारावर या गोष्टींची आपली जडणघडण चालू आहे आणि त्या कायम निश्चितपणे चालू राहतील. आणि इथून पुढे जी आपली पिढी येतील त्या प्रत्येक पिढीत हे वृद्धिंगत होत गेलं पाहिजे. त्या अनुषंगाने राष्ट्र आहे, त्या राष्ट्राची स्वतंत्रता कायम टिकली पाहिजे. बंधुता, समता, न्याय या गोष्टी कायमस्वरूपी प्रत्येकाच्या मनामध्ये रुजल्या पाहिजेत. त्यासाठी आज आपण सर्वांनी निश्चय करू की आज या महापरिनिर्वाण दिनी डॉक्टर बाबासाहेबांच्या या स्मृतीस आपण मानवंदना करून सर्वांनी या गोष्टी कायमस्वरूपी जपण्याचा संकल्प करू आणि तीच खऱ्या अर्थानं आपली मानवंदना ठरणार आहे. आणि निश्चितपणे आमच्या या आगाराच्या वतीनं एक राप महामंडळाचा घटक आमचं कवठेमहांकाळ आगार सर्व कर्मचारी वृंद यांना निश्चितपणे हा कार्यक्रम आम्ही फक्त एकट्याने घेण्यापूर्वी या ठिकाणी रेजिमेंट, आमचे माजी सैनिक, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे कर्मचारी प्रतिनिधी, याशिवाय या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व राजकीय सामाजिक व्यक्ती या सर्वांना या ठिकाणी त्यांनी वेळ काढून आमच्या या कार्यक्रम संपन्न करण्यास सहभाग घेतला त्याबद्दल निश्चितपणे आभार व्यक्त करतोय. आणि अशाच प्रकारचं सहकार्य त्यांचं कायमस्वरूपी राहावं आणि त्या अनुषंगानं कवठेमहांकाळ आगार या ठिकाणी हा जो प्रशस्त परिसर आहे त्या परिसरामध्ये दिवसेंदिवस अशा पद्धतीची चांगल्या चाली कायमस्वरूपी चालाव्यात या कामी सर्वांचं सहकार्य राहावं हे सर्वांना विनंती करतोय. आणि परत एकदा सर्वांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या महापरिनिर्वाण दिनी मानवंदना देतोय आणि या ठिकाणी उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त करून हा कार्यक्रमाची या ठिकाणी सांगता झाली असं घोषित करतोय. सर्वांना नमस्कार.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सिक्स्टी नाईनवा महापरिनिर्वाण दिन आहे. या निमित्ताने आदरणीय निकम साहेब आणि आपल्या एस टी कर्म कर्मचारी तसेच त्यांच्या टीमने या आज महापरिनिर्वाण दिनानिमित्त जे जे आयोजन केलेलं आहे याबद्दल प्रथमतः त्यांचं धन्यवाद. आज आम्ही आज आपल्यासमोर उभा आहे ते म्हणजे आम्ही सर्व महारेजिमेंटचे माजी सैनिक आहोत. ज्या महारेजिमेंटला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस वर्ष अथक प्रयत्न केल्यानंतर महारेजिमेंटची स्थापना झाली, त्याच रेजिमेंटला आम्हाला तीस तीस बत्तीस वर्ष सर्व्हिस करण्याचा मौका मिळाला आणि त्यांनी हे हे जे एक रोपटं लावलं होतं त्या रोपट्याचं रूपांतर आज वटवृक्षामध्ये झालेलं आहे. आणि या आमच्या महारेजिमेंटची गाथा देश आणि विदेशात एक सुवर्ण अक्षराने कोरलेली आहे आणि आमचा ऐतिहासिक इतिहास हा वाढतच चाललेला आहे. आणि त्या रेजिमेंटला आपल्या सर्व बहुजन आणि सर्व जाती धर्माचे लोक नोकरी करतात आणि बाबासाहेबांचं स्वप्न तेच होतं की आपले सर्व जाती, पंथ, धर्म एकत्र येऊन त्या रेजिमेंटला सेवा करावी आणि त्याचं एक ऐतिहासिक वारसा हा कंटिन्यू ठेवावा हे त्यांचं स्वप्न होतं आणि ते आहे, पुढे वाढत राहील.
बाबासाहेबांनी कुठल्या एका जाती धर्मासाठी संविधान लिहिलं नाही किंवा त्याच्या मनामध्ये असे विचार नव्हते. त्यांनी एक सामान्य माणसापासून ते अडाण्यामध्ये किंवा कितीतरी मोठा असलं त्याला अधिकार एकच दिलेला आहे. आणि त्यांनी प्रत्येक जाती धर्माचा, प्रत्येक व्यक्ती आणि स्त्री पुरुषांचा विचार करून प्रत्येकाला हक्क एक जगण्याचा, स्वातंत्र्याचा, शिक्षणाचा हक्क बाबासाहेबांच्यामुळे मिळालेला आहे. आणि हे बाबासाहेबांचे उपकार आपल्या सर्वांच्यावर भरपूर आहेत. त्यांचे फार आपल्या या सर्वांसाठी अहोरात्र जागून हे संविधान दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस या एवढं वेळ घेऊन त्यांनी कंप्लीट केलेलं आहे आणि आपल्या भारताला एक भारतीय ग्रंथ दिलेला आहे, संविधान दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांना एक हक्कानं आणि जगण्याचा एक अधिकार दिला आहे, प्रत्येक गोष्टीचा अधिकार दिला आहे. म्हणजे कोणावर त्यांनी अन्याय हो असं कुठलं त्याच्यामध्ये त्या संविधानात त्यांनी कधीच लिहिलेलं नाही, हे सर्वांना आपल्याला माहीत आहे. आपण त्यांच्या कष्टाचं तसेच महात्मा ज्योतिबा फुले म्हणा, छत्रपती शाहू महाराज म्हणा, छत्रपती शिवाजी महाराज म्हणा, अहिल्यादेवी होळकर म्हणा, त्यानंतर आपले कर्मवीर भाऊराव पाटील अण्णा म्हणा, संत गाडगे महाराज म्हणा, असे महापुरुषांनी कधीच एक एक पैशाचा किंवा एका कुठल्याही गोष्टीचा स्वार्थ न ठेवता आपल्या समाजासाठी त्यांनी आयुष्य घालवलेलं आहे. तर त्यांच्या विचारातून, त्यांच्या कार्यातून आपण एक चांगलं बोध घेऊन आपण आपल्या पिढीला आणि आपणही आचरणात आणावं आणि आपल्या पिढीला या यांच्या विचाराचे विचार पेरले पाहिजेत, जेणेकरून ती पिढी चुकीच्या मार्गावर न जाता आपलं एक पुढचं भविष्य चांगलं करेल आणि आपल्या पायावर ठामपणे उभा राहील, हेच मला सांगायचं आहे. अशा या महामानवास आमच्या महारेजिमेंटच्या तसेच आपल्या सर्वांच्या तर्फे अभिवादन. जय भीम.